क्रमांक चार सुटला.
अय, पाठीमागनं गाडी आली, नऊ नंबर तासावले. सुंदर अशी चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि सुंदर अशी गाडी पळते. बादल आणि बावऱ्याची गाडी. अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी, अंबरनाथ वाटेगाव, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या अमर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला शौर्य शरद माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंब अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. अमर ड्रायव्हर.